कामगार मंत्री आकाश फुंडकर हे भावूक झाले. भाऊसाहेबांच्या समाधीचं दर्शन घेऊन त्यांनी त्यांच्या कार्याला सुरुवात केली आहे. फुंडकर यांच्या स्वागताच्या वेळेस खामगावात भावनिक वातावरण हे बघायला मिळालं. कामगार मंत्रीपद मिळाल्यानंतर आकाश फुंडकर यांनी भाजपाचे दिवंगत नेते आणि त्यांचे वडील भाऊसाहेब फुंडकर यांच्या समाधीस्थळी जाऊन दर्शन घेतलं आणि ते भावूक झाले.
जन्म दिला आणि त्यांच्या समोर जर आज मी मंत्री झालो असतो तर त्यांची छाती आज 56 इंचाची झाली असती. आणि आयुष्यभर त्यांनी जी सेवेचं व्रत त्यांनी घेतलं होतं तेच व्रत घेऊन मी आज पुढे जातोय आणि पुढे जात असताना आपला मुलगा एवढ्या मोठ्या पदावर जातोय, त्यामुळे निश्चित हा भावनिक क्षण आहे. त्यांनी जे त्यांची अख्खी हयात लोकांच्या सेवेत घालवली तेच सेवेचं व्रत घेऊन आम्ही काम करतोय आणि आज आमच्या या सेवेला कुठेतरी न्याय मिळाला, त्यामुळे निश्चित तो जो आनंद असता भाऊसाहेबांचा तो कुठेतरी वेगळा असतो.
दादा, थोडाच अश्रू तरळत आहे, काय नेमक्या भावना आहे?
भावना याच्यापेक्षा काय वेगळ्या असणार आहेत की ज्यांनी जन्म दिला आणि त्यांच्या समोर जर आज मी मंत्री झालो असतो तर त्यांची छाती आज 56 इंचाची झाली असती. आणि आयुष्यभर त्यांनी जी सेवेचं व्रत त्यांनी घेतलं होतं तेच व्रत घेऊन मी आज पुढे जातोय आणि पुढे जात असताना आपला मुलगा एवढ्या मोठ्या पदावर जातोय, त्यामुळे निश्चित हा भावनिक क्षण आहे आणि पक्षाने खूप मोठी जबाबदारी दिली आहे. मी पक्ष नेतृत्वाचे आभार मानतो.
जर हयात असते तर एक वेगळा आनंद भाऊसाहेबांना झाला असता.
निश्चितच मी जे सांगितलं की त्यांनी जे त्यांची अख्खी हयात लोकांच्या सेवेत घालवली तेच सेवेचं व्रत घेऊन आम्ही काम करतोय आणि आज आमच्या या सेवेला कुठेतरी न्याय मिळाला, त्यामुळे निश्चित तो जो आनंद असता भाऊसाहेबांचा तो कुठेतरी वेगळा असतो.
मोठ्या नेतृत्वांना डावलण्यात आलंय आणि मंत्रीपद तुमच्यावर कॅबिनेट मंत्रीपद देण्यात आलं, मोठी जबाबदारी.
आणि आपण असं पाहिलं असेल तर भारतीय जनता पार्टीला पार्टी विथ डिफरन्स म्हणतात आणि भारतीय जनता पार्टीमध्ये सतत ही बदलाची प्रक्रिया चालू असते. दरवेळेस नवीन नेतृत्व, दरवेळेस नवीन नेतृत्व आणि यातनंच काही पारखून हिरे हे वर जात असतात.
युवा नेतृत्व म्हणून आव्हान मोठं असेल.
निश्चित मोठं आव्हान आहे आणि मी हे आव्हान पेलण्याची ईश्वर मला शक्ती देईल, भाऊसाहेब मला शक्ती देतील.
फुल खंडारे, Jai Maharashtra News.